जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे राजकारणापलीकडे मैत्री जपणारे नेते, माजी मंत्री बाळासाहेब थोरात. गोपीनाथ मुंडे यांनी आयुष्यभर बहुजनांच्या विकासासाठी लढा दिला. राज्यात उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री असे विविध पदे भूषवताना त्यांनी सर्वांना सोबत घेऊन काम केले. पक्षविरहित मित्रत्वाचे नाते जपण्याचा त्यांचा स्वभावगुण होता. आदर्श प्रशासक, लोकप्रतिनिधी असलेले स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे हे कायम राजकारणापलीकडे जाऊन मैत्री जपणारे नेते होते, असे प्रतिपादन काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले आहे. यशोधन जनसंपर्क कार्यालय येथे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी समवेत माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, गणपतराव सांगळे, विश्वासराव मुर्तडक, बी आर चकोर, राजेंद्र चकोर, सुभाष सांगळे, सौ प्रमिलाताई अभंग, सोमेश्वर दिवटे, रोहिदास सानप, शेखर सोसे, बाळासाहेब गायकवाड, नितीन सांगळे, प्राध्यापक बाबा खरात, नवनाथ नागरे, तुषार वनवे, भूषण सानप, प्रतीक सांगळे, श्रीराम कुरे आदींसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी मंत्री थोरात म्हणाले की, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे एक आदर्श लोकप्रतिनिधी, आदर्श प्रशासक आणि आदर्श मित्र होते. सर्वांसाठी आयुष्यभर झटणारा नेता असा त्यांचा आवर्जून उल्लेख होतो. अनेक दिवस एकत्र काम करण्याची संधी मिळाली. आमचे पक्ष जरी वेगळे असले तरी पक्षमैत्री त्यांनी जपली. स्वर्गीय विलासरावजी देशमुख आणि गोपीनाथराव मुंडे यांची मैत्री हे महाराष्ट्रासाठी आनंदाचे पर्व होते. मित्रत्वाचे नाते जपण्याचा त्यांचा स्वभाव होता. कोणताही भेदभाव न करता सर्वांना सोबत घेऊन जाणारे गोपीनाथराव मुंडे यांनी उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री असे विविध पदे भूषवले. या सर्व काळात शेतकरी आणि सर्वसामान्य करता मोठी कामे त्यांनी केली. केंद्रीय मंत्री झाल्यानंतर खरं तर मोठे भविष्यकाळ त्यांना होता, परंतु त्यांच्या आपत्कालीन निधनाने महाराष्ट्रावर शोककळा पसरली. त्यांचे योगदान महाराष्ट्राच्या कायम स्मरणात राहील, असेही ते म्हणाले. तर माजी आमदार डॉक्टर तांबे म्हणाले की, राजकारणापलीकडे जाऊन लोकनेते बाळासाहेब थोरात व गोपीनाथराव मुंडे यांची मैत्री होती. पक्ष वेगळे असले तरी मैत्री जपणारे ते नेते होते आणि ही महाराष्ट्राची संस्कृती राहिली आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी बहुजन समाजाचे नेतृत्व करताना त्यांनी आयुष्यभर शेतकरी आणि बहुजनांसाठी लढा दिला. त्यांनी बहुजन समाजाच्या विकासासाठी केलेले काम हे नक्कीच मोठे असल्याचे ते म्हणाले. यावेळी संगमनेर तालुक्यातील काँग्रेस व विविध सेवाभावी संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांचा आज स्मृतिदिन आहे.
एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचा उल्लेख करावा लागेल, आदर्श प्रशासक म्हणून सुद्धा त्यांचा उल्लेख करावा लागेल, सामाजिक जीवनातला एक आदर्श म्हणून सुद्धा त्यांचा उल्लेख करावा लागेल आणि आदर्श मित्र म्हणून, म्हणजे आदर्श नेता तर होतेच ते, परंतु आदर्श मित्र म्हणून सुद्धा त्यांचा उल्लेख करावा लागेल. म्हणजे त्यांच्याबरोबर एकत्र काम करण्याची संधी मला मिळाली. ते उपमुख्यमंत्री असताना, ऊर्जामंत्री असताना आपल्याला खूप चांगली मदतसुद्धा त्यांनी केलेली आहे, शेतकऱ्यांना मदत केली आहे. त्यानंतर सुद्धा ज्या ज्यावेळेस काही अडचणी असायच्या त्यावेळेस आपल्या पाठीशी येऊन ते उभे असायचे. एक मित्रत्वाचं नातं जपण्याची त्यांची त्यांचा स्वभाव गुण होता. त्या पक्षाच्या पलीकडे ते जात असायचे किंवा कोणताही भेद न मानता सर्वांना बरोबर घेऊन जाणारं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणून ते महाराष्ट्राच्या कायम स्मरणामध्ये राहणारे आहेत. खरं ते खूप लवकर गेले. त्यांचा भविष्यकाळ खूप मोठा उज्ज्वल होता. तो त्यांच्यासाठी होता, राज्यासाठी आणि देशासाठी सुद्धा एक नेतृत्व म्हणून ते पुढे येत होते. अशा वेळेस ते गेलेले आहे. याचं दुःख सर्वांना आहे. मी त्यांना आजच्या दिवशी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
ते माजी उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे केंद्रीय मंत्री आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाचं एक धुरंधर नेतृत्व स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांची आज जयंती आहे. मुंडे साहेब हे भारतीय जनता पार्टीचे नेते होते, भारतीय जनता पार्टीमध्ये होते, परंतु खऱ्या अर्थाने त्यांची सुरुवातसुद्धा इथे काही काळ युवक काँग्रेसमध्ये सुद्धा होते. ते त्यांचे विचार हे खऱ्या अर्थाने अत्यंत प्रागतिक होते. ते शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आणि बहुजन एक सामान्य लोकांच्या प्रश्नासाठी आयुष्यभर त्यांनी त्या ठिकाणी लढा दिला. एक अत्यंत तडफदार, उत्कृष्ट वक्ते आणि प्रश्नाची जाण असलेले नेते ते होते. पक्षाच्या पलीकडे जाऊन ते राजकारण करायचे. त्यांनी कधीही पक्षीय राजकारण त्या ठिकाणी केलं नाही. असं एक खऱ्या अर्थाने लोकांच्या मनातले ते थोर नेते होते. आज आपल्याला त्यांची आठवण येते की त्यांच्या सर्व या गुणवैशिष्ट्यांमुळं ते अकाली निधन त्यांचं झालं. खूप लवकर ते आपल्या अशा अजूनही एक सांगितलं की मुंडे साहेब आणि थोरात साहेब यांचं पक्ष वेगळे असले तरी एक वेगळं प्रेमाचं नातं होतं, मैत्री होती आणि त्या मैत्रीतून दोन्ही बाजून साहेबांनी पण त्यांच्यावर प्रेम केलं आणि मुंडे साहेबांनी सुद्धा बाळासाहेब थोरातांवर खूप प्रेम केलं होतं. अशा लोकनेते आज त्यांची जयंती आहे. या निमित्ताने मी त्यांना विनम्र अभिवादन.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.